त्यांनी ते मटेरियल टाकलेलं उचलून नेलं. इतकी चोट्टी ग्रामपंचायत बोरीची झालेली आहे सध्या.
इनोशी मागायला गेले, इनोशी इनोशी मागायला गेले सर, इनोशी मेंबर आहे.
कमरे एवढाले खड्डे, कमरे एवढाले खड्डे. मुळात यांचं शिक्षण कमी असल्यामुळं हे बोलत आहेत.
शिक्षण कमी असल्यामुळं आम्ही असं बोलतो.
नॅशनल हायवेचं काम कोणाचं आहे?
शिक्षण राहिलं असतं तर यांना डगरीत लावलं असतं.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार ही भाजपचे आहे.
शिक्षण जास्ती राहिलं असतं.
भांबळे साहब मंत्री बन गए.
भाजपचे बोरीतले सगळे कार्यकर्ते हे लोकांना बनवायचे धंदे करतात.
भांबळे साहेबापाशी चोट्टे लोक झाले, चोट्टे लोक झाले म्हणून चोट्टे लोक झाले समजा.
टक्केवारी मागू लागले म्हणून सोडलं. हा हो, काय टक्केवारी टक्केवारी मागू लागले.
यांची जेसीबी भांबळे साहेबांच्या काळात फिटली सगळं. मला फक्त एखादं पत्र दाखवा आमदार महोदयाचं की त्यांनी ग्रामपंचायतला मागणी केली की मला हे काम करायचं, तुम्ही एनओसी का देत नाहीत?
असे ग्रामपंचायतचे मेंबर चोट्टे झालेले आहे म्हणून भांबळे साहेबांचा सुपडा साफ होणार आहे. भांबळे साहेबांना पाळतात आणि म्हणतात बोर्डीकर साहेब तुम्ही आता शांत राहा, आम्ही विधानसभा तुम्हाला सोडून देतो, ग्रामपंचायतीला तुम्ही बोरीला येऊ नका.
मला घरकुल नाही, किती वर्ष झालं माझं घर पडेल.
मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, मला भाजपचा संबंध काय?
याला चिंकेल
हे हे मतदान बोर्डीकरलाच करणार आहे शंभर टक्के.
सुरेश भाई नागरेच काम करणार, या Jintur तालुक्यातली पूर्ण धूळ साफ करणार.
ओके, चालेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर Jintur - Selu विधानसभेचं रणांगण तापलेलं आहे आणि आता प्रचाराचा शेवटचा टप्पा चालू झालेला आहे आणि आपण सध्या आहेत बोरीमध्ये. तर आपण धावती भेटमधून तर बोरीमध्ये लोकांना विचारणार की मतदारसंघात हवा कोणाची आहे. व्हिडिओ बनायचे चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि पाहत राहत CHAUTHA STAMBH. काय नाव सर आपलं?
करुण नागरे.
काय वाटतं कोणाची हवा आहे मतदारसंघात?
भांबळे साहेबाची.
असं आहे का?
हो.
बाबासाहेब कामं केली की नाही काही?
चौदा ते एकोणीस साहेबांना भरपूर कामं केली होते आणि त्या अनुषंगाने शंभर टक्के दोन हजार एकोणीसला जी मतदारांनी चूक केली ती सुधारण्यासाठी ही निवडणूक स्वतः जनतेने हातात घेतली आहे आणि दोन हजार चोवीसला शंभर टक्के विजय माणिकराव भांबळे साहेब या मतदारसंघाचे आमदार म्हणून, आमदारच नव्हे तर भावी मंत्री म्हणून शपथ घेतील अशी आम्हाला ख्वाहिश.
हा. हम्म. येते निवडून
शंभर टक्के निवडून येतील.
काय फाईट होईल स्ट्रॉंग? कारण वंचितचे सुरेश नागरे हे बी आहेत कॉम्पिटिशन मध्ये.
वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे जरी असले तर मुळात त्यांचा डीएनए हा काँग्रेस आहे.
हम्म. हम्म.
तर ते जरी वंचित कडून उभे राहिले तर त्यांच्या मनात आज बी खतखत आहे की मला काँग्रेसचं तिकीट मिळायला पाहिजे होतं. त्यामुळं शंभर टक्के भांबळे साहेब निवडून येणार आहेत. एकनिष्ठ माणूस आहे.
काय वाटतं सर?
अब के बार जो है तो सुरेश नागरे साहब ही जिनकी जीत के आएंगे.
का असं का म्हणाले?
वो बात यह है कि उसमें जो आजकल की जो हवा है Jintur - Selu तालुका अच्छी लीड है और बिल्कुल जो है ना नया होना हमको कुछ.
हम्म. हम्म.
जैसे एक शेर सुना दूं उनके ताल्लुक से, तो मैं एक छोटा शायर हूँ तभी उस पर तो बात यह है कि अब हम वंचित वाले हैं जी, वंचित को ही मतदान करेंगे, ना इसके साथ चलेंगे ना उसके साथ चलेंगे.
हम्म. हम्म.
सुरेश नागरे साहब आए हैं, उनको ही आमदार बना के रहेंगे. तो बिल्कुल ये बारी में जो है तो कम लीड से सही मगर सुरेश नागरे साहब की जीत पक्की है.
येते निवडून?
बिलकुल शंभर टक्के शंभर टक्के येण्याचे कारण माहित आहे का, त्यांच्याकडे जितका जे पूर्ण जे मतदान आहे.
बरं, एक एक उत्तर सांगा. तीन अं, तीन उमेदवार विचारतो, एक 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 उत्तर सांगा.
हां हां बोला. हां,
मेघनाताईविषयी काय वाटतंय?
त्यांचं दुसऱ्या नंबरला येतं माझा विचार.
हा, विजय भांबळे आणि सुरेश नागरे काय वाटतंय नागरेविषयी?
तिसरा नंबर, नंबर एक.
काय वाटतंय? एक शब्दात बोला.
सुरेश नागरे हे दर इलेक्शन आलं की पाच वर्ष गायब राहतात आणि फक्त दोन ते सहा महिने फक्त मतदारसंघात फिरतात.
मेघनाताई
आ, त्या अ, माझे आता अ, लवकरच माजी आमदार होतील.
आणि भांबळे?
भांबळे साहेब या न- नक्कीच आमदार होणार.
काय वाटतं तुम्हाला? कोणाची हवा आहे?
विजय भांबळे.
विजय भांबळे का?
विजय भांबळे.
काय कोणाची हवा आहे?
मेघना तिथे बोर्डे.
मेघना येते ना परत निवडून?
हो.
तीन नंबर जाते म्हणाले ते.
खूप कामं केलेले नाही, ज्याचे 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 म्हणणं आहे आरक्षणामध्ये गेलेले आहेत, त्या सगळे गेलेले.
एखादं काम सांगा. असं आहे का? काय कोणाची हवा आहे?
भांबळे साहेब.
भांबळे साहेब. कोणाची हवा आहे?
भांबळे साहेब.
भांबळे साहेब.
यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. खूप कामं केले. आपण जे सध्या जे उभे आहेत ते नॅशनल हायवेचा रोड आहे.
हम्म हम्म
नॅशनल हायवे हे दोन्ही नॅशनल हायवे आहेत. आणि आपण थोडं कॅमेरामॅनना विनंती आहे, कृपया इकडे दाखवा. ही द- लाईटची परिस्थिती अशी आहे. भांबळे साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यांनी पाचले गाव असेल पाच बत्तीस केवी तेहतीस केवी मंजूर केले आणि साहेबाच्या काळात टक्केवारी आमच्याकडे साहेब कधी टक्केवारी घेतले नाही, कधी सा- साहेबांनी टक्केवारी घेऊन अ, काम केलं नाही.
हे टक्केवारी काय असते? टक्केवारी पहिल्यांदा बघायला मी कोणत्या आमदार टक्केवारी घेतलाय. काय
नाही.
त्याच्या त्याच्याबद्दल तर माहीत नाही, मात्र आता यंदाचं कसं आहे माहीत आहे का, सुरेश नागरे साहेब येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार.
टक्केवारी माहिती आहे का? ओके ओके. काय वाटतं बाबा, कोणाची हवा आहे?
हा, नागरे साहेब.
नागरे साहेबांची का? काय वाटतंय?
मेघना दिदी.
मेघना दिदी का?
विकास केला, विकास केला, लाडकी बहीण आहे योजना आणि पी एम किसान.
हम्म हम्म
राहिला विषय ते तेहतीस केवीचा, पंचायत यांची असून काय सांगा नाही तो सुविधा.
हम्म
नॅश-
तुम्ही गल्ली बोली चला, सगळ्या नाल्या बघा,
हम्म
नॅ-
रस्ते बघा, हे काय बोलताय यांना सोड नाही.
मुळात यांचं शिक्षण कमी असल्यामुळे मुळात यांचं शिक्षण कमी असल्यामुळे हे बोलत आहेत.
हे रनिंग हे रनिंग मेंबर आहे. शिक्षण कमी असल्यामुळं आम्ही असं बोलतो.
नॅशनल हायवेचं काम कोणाचं आहे?
शिक्षण राहिलं असतं तर यांना डगरी लावलं असतं.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार ही भाजपचे आहे.
शिक्षण जास्ती राहिलं असतं तर यांना डगरी लावलं असतं.
विद्यमान आमदार विद्यमान आमदार देखील भाजपचे आहेत, त्यामुळं यांना या गोष्टीचं ज्ञान नाही.
शिक्षण कमी असल्यामुळं शिक्षण कमी असल्यामुळे बोलतो. हा, हे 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 बघा तेहतीस केवी.
पर्सनल पर्सनल काय झालं? शिक्षण काय काढायला?
पर्स पर्सनल म्हणजे
हा नाही काढू दे ना.
हा हा
शिक्षण कमी आहे, शिक्षण जास्ती राहिलं असतं ना तर यांना डगरी लावलं असतं.
डगरी म्हणजे
डगरी म्हणजे काटच लावलं असतं यांना काटाला, यांचा काटच काढला असता.
यांचं फक्त यांना फक्त एवढंच येत लोकांवर आरोप करायचे, खोटे आरोप करायचे आणि फक्त
बघा, यांच्या पक्षामध्ये फक्त एवढंच आहे, खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं.
हम्म ओके.
आज यांची सभा आहे, यांच्या सभाचा कसा माहोल तयार करायचा ह्या लोकांकडून शिकायचं.
हम्म हम्म
यांचं काही नाही नेतृत्व.
बरं, एक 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 उत्तर द्या. काय वाटतंय भांबळेविषयी?
हा बोल.
काय वाटतंय?
भांबळेशी म्हणजे
एका वाक्यात उत्तर द्या. एक
लबाड आहे, लबाड लबाड आहे.
बघा, लबाड आहे, यांचं कामच आहे चुत्या बनवायचं.
हा
चुत्या कोणी बनवू शकत नाही.
हम्म
क्लिअर क्लिअर गोष्ट आहे. मेघना दिदी जी आहे ती विकास करते.
हम्म
आज बी मला सांगा, बोला
एका वाक्यात उत्तर द्या हो. विजय भांबळे, माणिकराव भांबळे,
मेघना दिदी
एका वाक्यात उत्तर द्या. काय वाटतं तुम्हाला त्यांच्याविषयी, मेघना दिदीविषयी बोला की.
हा आमदार होणारच आहे, आमदार
शंभर टक्के आमदार होणार
आणि विजय भांबळे आणि सुरेश नागरे?
होणारच आहे. नाही होणार.
हा, ते तिसरे नंबर.
आ- आमचं आणि त्यांचंच भांडण आहे, आमचं आणि त्यांचंच भांडण.
यांचं म्हणणं आहे भांबळे साहेब लबाड आहेत. हेच पाच वर्ष आमच्याकडे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. यांनी स्वतः गुत्तेदारी गुत्तेदारी यांनी केली, गुत्तेदारी यांनी केली म्हणून ते लबाड आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
कशामुळे सोडलं ते बी विचार ना. सोडलं कशामुळं, सोडलं कशामुळे ते बी विचार ना. सोडलं कशामुळं?
भांबळे साहेबाची
टक्केवारी मागू लागले
यांनी गुत्तेदारी
पूर्ण चोट्टे लोक
म्हणून सोडलं.
केली,
झाले, चोट्टे लोक झाले म्हणून चोट्टे लोक झाले समजा.
हा हो काय टक्केवारी.
यांनी जेसीबी भांबळे साहेबांच्या काळात फिटली सगळं फायनान्स होतं.
टक्केवारी मागू लागले, टक्केवारी मागू लागले म्हणून सोडलं, टक्केवारी मागू लागले म्हणून सोडलं.
असं आहे अजून कोण आहे का?
यांनी सांगाव किती टक्केवारी दिली आजपर्यंत?
आमच्या तिथे टक्केवारी घेत नाही, आमच्या तिथे टक्केवारी घेत नाही.
हा? या इकडे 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 इकडे.
हा.
आपलं काय नाव?
अं, दीपक प्रधान.
काय वाटतंय, कोणाच्या हवा आहे मतदारसंघात?
म- आमदार मेघनाताईची. हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
मेघनाताई येतो परत निवडून? टक्केवारी काय असेल टक्केवारी?
टक्केवारी काय नाही, टक्केवारीचा काय विषय आला. मेघना दिदीनं दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये अं, Jintur Selu मतदारसंघामध्ये तीन हजार कोटी रुपयाचे कामं केले.
हा येते निवडून परत?
शंभर टक्के येणार.
येते का? कोण फाईट कोण देणार फर्स्ट सेकंड?
हो, शंभर टक्के. अं, सुरेश नागरे फाईट देतील असं मला वाटतंय.
काय वाटतं तुम्हाला?
यस, खरं.
कोण?
सुरेश नागरे.
काय वाटतंय?
सुरेश नागरे.
कोणाला काय वाटतंय का? बोला भाऊ. काय लाजायला रे तो, काय वाटतंय?
भांबळे साहेब येतात शंभर टक्के, शंभर टक्के.
भांबळे साहेब का हो? हे बघ, लांब लांब बघायला तर लय बघू लागले, पळायला. काय लोक आहेत रे हे, थोडं चांगलं वाटायचं तुतारीशी. काय वाटतं काका?
भांबळे साहेब येणार शंभर टक्के.
का हो? काम केलं ते साहेब.
काम चांगले, काम चांगले.
बरं, एका वाक्यात उत्तर द्या, मेघनाताईविषयी काय वाटतंय?
नाही, त्याचं आम्हाला सांगता येत नाही. आम्ही आमचे भांबळे साहेब शंभर टक्के.
नागरेविषयी?
आमचे फक्त भांबळे साहेब.
ओके.
हो, शंभर टक्के.
साहेब काय वाटतं काका?
भांबळे साहेब.
भांबळे साहेबच का?
आम जनता की राय लेना चाहिए और उसमें सबसे बेहतर भांबळे साहब है.
सांगा ना मग. ओके. काय वाटतं काका?
भांबळे साहब.
भांबळे. कोणाला बोलायचं का अजून?
भांबळे.
हा, काय बोले?
भांबळे साहब मंत्री बन गए.
मंत्री झाले मध्ये भांबळे साहेब.
अं, कोण मंत्री झालं? नाही, ते शंभर टक्के पडणार.
असं आहे का?
हो, आमदार मेघनाताई मागच्या मागच्या दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या कार्यकाळामध्ये मतदारसंघामध्ये इतके भरपूर असे कामं केलेत.
हम्म हम्म
राज्य सर जेव्हापासून हे युतीचं सरकार आहे, महायुतीचं, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, पीएम किसान योजना आणली.
हम्म
मतदारसंघामध्ये बरेचसे असे कोटी रुपयाचे म- विकास कामं केले.
ओके.
आणि मागच्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये बोरी ग्रामपंचायत ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहे.
हा
बोरी ग्रामपंचायतचा या गावामध्ये एवढा भयंकर एक त्रास आहे गोरगरीब साम- सामान्य लोकांना.
हा
साधी नळपट्टी जर फाडायची झाली पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशी मागणी लोक करतात.
ओके.
इतके लोक त्रास आहे या लोकांचा.
काय लय मागण्या करायला तुम्ही.
मागणी नाही, आज बी उत्कृष्टपणे मराठवाड्यात असं कुठे नसलेलं राष्ट्र राष्ट्रीय राष्ट्रमाता जिजाऊ उद्यान हे सर्व तुम्हाला जाताना बोरीमध्ये दिसल. तेच नव्हे, महाराष्ट्रात कधीच कुठं नाही झालं. बोरीमध्ये वॉटर एटीएम पाच रुपयात पाणी, पाच रुपयात फिल्टर पाणी. हीच नाही, आम्ही जे जलजीवन जलजीवनची जी योजना आणली ती बंद करण्याचं काम यांनी केलं. त्यामुळं विनाकारण खोटे आरोप आहेत. आणि यांचं काम जर सांग, यांचं म्हणणं आहे की आम्ही नऊ हजार कोटीचे काम केले. नऊ हजार कोटीचे काम जर केले तर तुमच्या सोबत असणारे जिल्हा परिषद सदस्य का सोडून गेले? यांनी याचं उत्तर द्यावं.
काय वाटतं काका? हा, उत्तर देता का?
हा, देतो ना सर. काय कशाच उत्तर पाहिजे सांगा ना.
दोन हजार कोटी आणले म्हणजे
हो, आणले, शंभर टक्के आले. विकास विकास कामं केले, पुऱ्या जिल्ह्यानं पाहिले, महाराष्ट्रानं पाहिले.
आणि ते म्हणतायत की ऐका ऐका सर ऐका, कोण सोडून गेलं म्हणतायत?
लोकांना विचारलं जातं.
जिल्हा परिषद सोडून गेले. जे गेले ते पैशासाठी गेले, जे आहेत ते तटस्थ माझ्यासारखे निस्वार्थ लोक आज बी काम करतायत. हा
भांबळे साहेबांच्या सगळीकडे व्हिडिओ साहेबांना स्पष्ट सांगितलेले आहे, माझ्याकडे पैसा नाही, मी गरीब कार्यकर्ता आहे आणि शरद पवार साहेबावर विश्वास ठेवणारा माणूस, त्यांच्यासोबत काम करणारा माणूस एक गरीब घराण्यातला माणूस आहे, तो कुठल्याही घराणेशाही पासून आलेला माणूस नाही. आणि त्यामुळे बघायला गेला कौसडीच्या पलीकडे जर तुम्ही गेलात, कौसडीच्या पलीकडे जर गेलात, रस्त्याचे एवढे बेकार हाल आहेत. यांचं म्हणणं आम्ही हे केलं. भांबळे साहेब जेव्हा दोन हजार चौदा ते चौदा ते दोन हजार चौदा ते एकोणीस भांबळे
काय म्हणाल काका?
लोकांचे डोळे फुटायला लागले, एव- एवढा रोड खराब आहे मातीनं.
असं आहे
हा.
दोन हजार चौदा ते एकोणीस भांबळे साहेब जेव्हा आमदार होते, या मतदारसंघाचा पंचवीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम सन्माननीय आमदार विजयरावजी भांबळे साहेबांनी तत्कालीन केलं होतं. परंतु आज बघायला गेलं तर सगळीकडे खड्डेच खड्डे झाले. मग हे नव्वद हजार कोटी गेले कुठं, याचं यांनी उत्तर द्यावं.
साहेब हे म्हणतायत की आमचे भांबळे साहेब गरीब आहेत, पैसे नाहीत.
हम्म.
एक एक कोटी रुपयाच्या गाड्यात ते फिरतात, दहा दहा गाड्या आहेत, आलिशान पंधरा कोटी रुपयाचा बंगला बंगला बांधला, कुठून पैसे आणले? याने हप्तेखोरी केली, लोकांकडून हप्ते घेतले, तेव्हाच पैसा कमवून केलं नाही एवढा पसारा. हा शंभर टक्के यात काही शंकाच नाही.
तुमची झाली ना प्रगती काही?
माझी प्रगती म्हणजे मी आमदार मेघनाताईच ऑफिसला काम करतो परभणीच्या सर, आरोग्याचं काम आहे माझ्या.
तुमची झाली ना प्रगती?
प्रगती मी
नेत्याची होती हो, कार्यकर्ते झाली का नाही?
भांबळे साहेबांच्या आशीर्वादानं सन्माननीय अजयरावजी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी गेली दहा वर्ष झालं या वार्डाचा जो सुमारे अडीच हजार होता मताचा वार्ड आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे.
प्रगती झाली का तुमची?
प्रगती झाली शंभर टक्के झाली.
हा, मग आपलं होऊ द्या, जाऊ द्या, नेते लोकच काय नाही. काय
आमदार मेघना दिदीजी बोर्डीकर यांनी आमच्या तालुक्यामध्ये भरपूर कामं केलेली आहेत.
हा तो काय नाव?
माझं विशाल ठोकर.
ओके
यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि शंभर टक्के यंदा तेच निवडून येणार आहेत आणि आम्ही खंबीर कार्यकर्ते त्यांच्या मागे आहेत.
ओके चालेल. तुम्हाला काय वाटतंय?
दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघात आमच्या बोरीमध्ये बोरीतून दोन हजार एकोणीस एक मिनिट दोन हजार दोन हजार एकोणीस मध्ये या बोरीतून आमच्या मतदारांनी सातशे मताची लीड दिली होती मेघना दिदींना.
तुमच्या गावातून लीड म्हणा भेटली होती साहेबाला.
त्या सातशे मध्ये कमीत कमी त्यांनी सात वेळा तरी बोरीमध्ये येणं अपेक्षित होतं. आणि कुठल्याही नेत्याचा विषय असा असतो की मतदारसंघामध्ये जास्त कामं, ज्या मतदारसंघात किंवा ज्या गावामध्ये आपल्याला जास्त लीड आहे तिथं काम करणं अपेक्षित होतं. त्यांनी सांगा बोरीमध्ये कुठलं काम केलंय,
सर आमच्याकडे संस्थाच नाही ना, स्थानिक स्वराज्य संस्था ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे.
हा
आम्ही इथं पाच रुपयाचंही काम करू शकत नाही.
ओके, क्या बोलते मामू?
का करू शकत नाही?
बोलो ना, क्या बोलने का?
किसकी हवा है?
भांबळे साहब क्यों जी काम करे वाले उन्होंने.
क्यों जी? ऐसा है क्या?
हाँ, सौ सौ टक्के, एक सौ एक टक्का आएंगे.
आएंगे चुन के आएंगे ना? एखादा काम बोलो उनका.
काम पूरे काम है उनके, पूरे टोटल काम है.
कौन सा?
नालिया के अभी टाकी का काम चालू है, फिल्टर टाकी का.
इन येणार निवडून?
हाँ,
बाबा तुम्हाला काय बोलायचं?
बोरी गाव पुरा काम करायला भांबळे साहेब नाही, भांबळे साहेब आने वाले आहे.
येते निवडून?
निवडून शंभर टक्के गॅरंटी देतो. शंभर टक्के.
बोल आता, बोल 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 बोल, काय होतं?
हा, शंभर टक्के.
बोल बोल बोल. असं आहे का?
एक टाकी का उद्घाटन नहीं ना आमदार का, आमदार का जो
हा काय म्हणले?
मला घरकुल नाही, किती वर्ष झालं माझं घर पडेल इथून नामदेव नगर मध्ये माझं.
ताब्यात आहे ना, कुठून तुम्हाला घरकुल भेटेल?
हा.
प्रस्ताव देत नाही ते.
ते
तुमच्या हातात
मला घरकुल नाही.
यांना घरकुल नसण्याचं कारण यांना यांना घरकुल नसण्याचं कारण हे मतदार हे यांना घरकुल नसल्या यांना घरकुल यांना घरकुल नसल्याचं कारण हे मतदार नाशिकवरून नुकतेच आजच आलेत.
सँक्शन करून आणले ग्रामपंचायत.
हे नाशिक यांना विचारा कोणामुळे आलेत?
यांच्यामुळे आलो मी नाशिकहून.
हा, त्यामुळे ते इथं यावंच राहायला येतील, त्याला शंभर टक्के घरकुल
यांच्यामुळे
फाईल तयार आहे मी पगारीसाठी. तर त्या काय म्हणल्या डीआरडीचा नंबर आला. कुठून आणायचा डीआरडीचा नंबर?
दोन हजार सात सर्वेच नाही तर
कुठून आणायचा? सही दिली ना तुम्ही.
भांबळे साहब आ रहे पूरे Jintur तालुके से।
कहाँ से आ रहे? घर से आ रहे हैं क्या बोरी को आ रहे?
जीत के आ रहे Jintur तालुके से, वन साइड और कुछ है क्या?
नहीं नहीं.
बोलो.
आ रहे चुन के?
आ रहे चुन के. काय को डालेंगे बीजेपी को मतदान? हो डेढ़ फुटा बोड़ा मस्जिद में घुस के मारेंगे. हाँ, मुसलमानों के खिलाफ पूरा प्रचार कर रहे हो और मतदान के वक्त बोल रहे क्या?
तसं आहे का? हे चिचा म्हणले मंत्री होणार भांबळे साहेब. का मंत्री होणार आहेत? पहिले आमदार होते ना का?
आमदार भी हो जाएगा और मंत्री हो जाएगा, सरकार भी वही बन जाएगी.
आणि नाही नाही बनले तर?
महाविकास आघाड़ी की. बिल्कुल अल्लाह बना देंगे.
काय वाटतंय?
भांबळे साहेब.
कामं केली त्यांनी? काय काय?
भांबळे साहेब.
का हो?
पूरे काम उन्होंनेच करायले पूरी में.
मला असे किती पाच वर्षात कामं केले, लोक कामं केले म्हणे.
तो ते अभी आते समजता ना, मंत्री बन जाते ते.
मंत्रीच कडे बाबा भारी आहे. काय कोण येणार आहे?
आम्हाला भांबळे आम्हाला घरकुल दिलं हो.
Okay okay okay.
इथल्या काही राजकीय नेत्यांना इथं लोक घाबरून नाही म्हणून बोलू ना, पण लोकांच्या मनात काय आहे यंदा लोक दाखवून इथल्या राजकीय नेत्यांना इथं लोक घाबरून आहेत नाही तर भरपूर नेते आहेत.
कोण कोणाला घाबरून आहेत? कोण आहेत राजकीय नेते? नेते कोण आहेत?
आता काय म्हणू?
असं आहे का? कोण आहे सरपंच इथले?
हा?
सरपंच कोण आहेत?
सरपंच असो, कोणी बी असो, वार्ड मेंबर असो, कोणी बी असो, इथं भरपूर असे आहेत, त्याला बोलून असं घाबरत आहेत.
दहशत आहेत का?
हा, दहशत किंवा काही बी म्हणा, त्यांचे काय ग्रामपंचायतचे काम होत नसतील, काय कुटाने होत नसतील.
वंचित कोण आहे? वंचित वाले
सुरेश नागरे.
काय कोणाची हवा आहे?
नागरे साहेब.
नागरे. कोणाची हवा आहे मतदारसंघात?
काय सांगा, तिघाची हवा आहे.
कोणती काय?
भांबळे साहेब, दिदी.
कोण येईल ते बंद कर.
काय सांगतात नाही आता.
कोणाची हवा आहे मतदारसंघात?
आता सध्या तर
इकडे, इकडे.
आता सध्या तर आपल्या नाही नाही नाही, आपल्या मतदारसंघामध्ये सध्या हवा आहे सुरेश नागरे भयाची.
लई विचार करायला गाडी सुटून जाईल. येते निवडून?
शंभर टक्के.
Only Suresh Nagare?
Only Suresh Nagare.
Okay. काय सुरेश नागरे?
नाही नाही, विजय भांबळे.
का नागरे का नाही?
नाही, विजय भांबळे येणार.
भांबळे का?
नाही, तेच येणार, आमच्या गावाचं तेच किंग.
मेघना जाई नको का?
ते आपल्याला माहित.
असं आहे का?
तेच आहे.
कोणाची हवा आहे मतदारसंघात?
ते काय माहित नाही सर.
मग एक मतदान टाकायचं कोणाला तरी?
मतदान टाकू बघा.
कोणाला टाकतो मग?
टाकणार. दाखव कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन दाखव.
दाखव.
ओनली वंचित.
वंचित बहुजन आघाडी, बाकी माहित नाही मला.
काय कोणाची हवा आहे?
नागरेची, नागरेची.
नागरीची का?
हा, आमचं नागरी.
कोणाची हवा आहे?
नागरे साहेब.
का हो?
नागरे साहेब नवीन पाहिजे का नाही?
मला काय म्हणले?
नुसतं नवीन. अरे जुने कर काय करणार? जुने काय काम करायले? रस्ते का काय? खेळातले रस्ते नाही, काय नाही. नवीन पाहिजे.
असं आहे. नवीन पाहिजे का?
हा.
बोरीमध्ये म्हणजे बोरीमध्ये स्थानिकला ग्रामपंचायत ही राष्ट्रवादीची. आम्ही बोरीमध्ये खूप सारे फंड आणणार होतो, आम्हाला ग्रामपंचायतवाले एनओसी देत नाही.
हम्म.
आता रोडचा विषय बघितला, नाल्याचा विषय बघितला किंवा तळ्याचा विषय बघितला.
हम्म.
आता तळा खोलीकरण आहे, पाण्याची टंचाई झाली, खूप पाणी लोकांना, बोरीच्या लोकांना बाहेरून पाणी आणलं, विकत पाणी घेतलं.
हम्म. काय आरोप आहे तुमचा यांच्यावर?
आरोप तेच आहे ना, एनओसी देत नाही.
काय एनओसी देत नाही? ओके,
एनओसी दिल्यावर आम्ही कामं आणले असते.
बोला सर.
यांचं म्हणणं एनओसी दिली नाही. ग्रामपंचायत सदस्य जरी आम्ही असलो, ग्रामपंचायत ही ग्रामपंचायतच्या ठिकाणी आहे. तुम्ही मला फक्त एखादं पत्र दाखवा आमदार द- महोदयाचं की त्यांनी ग्रामपंचायतला मागणी केली की मला हे काम करायचं आणि तुम्ही एनओसी का देत नाहीत.
हम्म.
यांचं मग आरोप स- शंभर टक्के सत्य आहे. परंतु कुठलेही काम करायचं नाही, काम मानाच्या माणसाच्या अंगात काम करण्याची जर कुवत असेल तर माणूस शंभर टक्के प्रयत्न प्रयत्नाला यश मिळतंच. यांनी दाखवा की आम्ही इतके पत्र दिले, एका पत्राला उत्तर दिलं नाही. दुसरी गोष्ट, यांचं म्हणणं आहे की आम्ही भरपूर विकास कामं केले. विकास कामं सोडा, ज्या वेळेस बोरीवर टंचाईचा प्रश्न आला होता, आम्ही बारा बारा टँकरची मागणी केली होती बोरीला.
हम्म.
बारा टँकरची मागणी जवळपास एक महिना प्रस्ताव हा अ, जिंतूरमध्ये तहसीलला पडून होता. त्यांनी त्यांचं प्रेशर वापरून अधिकाऱ्याला चुकीच्या ठिकाणी हाताखाली धरून आम्ही ज्यावेळेस मग ते असं झाल्यानंतर आम्ही कलेक्टर महोदयांना आमचं सगळं शिष्टमंडळ भेटलं. आम्ही त्यांना सांगितलं की बोरी हा मोठा गाव आहे, जर तुम्ही आम्हाला पाणी नाही, त्या पाण्याचं टँकर नाही दिलं तर आम्ही म- न- धरणे आंदोलन करून बोरीहून एकही टँकर जाऊ देणार नाही.
ओके,
तेव्हा शासनानं आम्हाला फक्त केवळ आणि केवळ दोन अ, टँकर दिले. मग हे दो- एवढंच नाही, या दोन टँकर म्हणून आम्ही प्रत्येक गावकऱ्यांना म- विनंती केली की बाबा रे, दोन टँकरमध्ये आपलं एवढं मोठं गाव शक्य नाही, सुमारे पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. त्यामुळं बऱ्याच जणांनी लोकांनी मदत आम्हाला केली. त्या लोकांनी काही लोकांनी स्वतःचा नळ खुला केला आणि आपापल्या गल्लीत प्रत्येकाने आम्हाला मदत केली.
झालं प्रॉब्लेम
आम्ही त्यांना त्यांची घरपट्टी न- काही प्रमाणात माफ केली, त्यांनी ते तशी मदत केल्यामुळं.
सुटला का माझ्यासाठी? काय बोलले?
प्रॉब्लेम सॉल्व्ह झालीच नाही.
हे बघा, आम्हाला एकच सांगायचं आहे, बोरी ग्रामपंचायत जी आहे
हम्म.
ही विरोधकला जे आम्ही विरोधक आहे समजा यांचे विरोध आहे आम्हाला.
हम्म.
आमच्या गल्लीमध्ये जे रोड आलेले त्यांनी ते मटेरियल टाकलेले उचलून नेलं. इतकी चुट्टी ग्रामपंचायत बोरीची झालेली आहे सध्या, तुमच्या माहितीसाठी. आणि यांच्या फंड कोणचं आलेलं आहे,
हम्म.
यांच्याकडे कोणचं फंड आहे असं यांनी अडीचे दीडे पैसे वसूल करायले.
हम्म.
हजार रुपये घरपट्टी आहे तर पाच हजार लावायले.
बापरे.
त्याच्यामुळं गावकरी जे बोरीचे आहे तर यांच्यामध्ये काय व्हायला माहिती आहे का, भांबळे साहेबाला यांच्यामुळे भांबळे साहेबाला फटका बसायला ना.
हम्म.
भांबळे साहेब पडण्याचं कारण एकच आहे, खालचे चोरामुळं. याच्या अगोदर काय झालं, पाच वर्षा अगोदर यांच्या यांच्या जे प्रेशरमुळं लोक यांचे बि बिखरले.
हम्म.
हे वे- समजा आता जे लोक जवळ धरायचे हे धरा ना, हे कार्यकर्ते जे भांबळे साहेब बोरीचे आहे ते भांबळे साहेबाला पाडण्यासाठी तयार झालेले आहे.
हम्म. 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 तुम्ही भांबळे साहेबाला
यांना फक्त ग्रामपंचायतचा मलिदा पाहिजे, कोणाचं काय राशन समजा न रहिवासी काढायचं रहिवासी काढायचं तर पन्नास द्या, शंभर द्या, असे ग्रामपंचायतचे मेंबर चोट्टे झालेले आहे म्हणून भांबळे साहेबाचा सुपडा साफ होणार आहे. आणि मागलच्या पाच वर्षा अगोदर बी हेच कारणामुळं भांबळे साहेब पडले.
डायरेक्ट तुम्हाला सुट्ट्या म्हणाल सर.
यांचा चुकीचा आरोप आहे.
हा.
यांनाच यांच्याच व्हॉट्सअपला अजून माझा नंबर आहे, तुम्ही बघा. मी त्यांना जे क- ते- यांचं म्हणणं आहे की पाच हजार शासनाचे नियम डावलून कुठल्याही प्रकारची घरपट्टी
पाचशे रुपये घेतले रहिवासी काढायचे, याच्या इमानदारीने मला याला घेतले का नाही पाचशे रुपये माझ्याकडून विचारा.
यांच्या इमानीद्वारे म्हणाव की यांनी पाचशे रुपये घर
समोरच्या समोर पाचशे रुपये ते मी जुमाखाच्या पोरापाशी द्या म्हणले का नाही विचारा. माझ्या मोबाईल मध्ये आहे.
ही घरपट्टीची घरपट्टीची पावती आहे, घरपट्टीची पावती आहे, रहिवासीची नाही, घरपट्टीची पावती नाही.
घरपट्टी नाही, रहिवासी होते रहिवासी घरपट्टी माझा विषय नव्हता.
ऐकून घ्या, विकासाचा मुद्दा जे बोलले तुम्ही हे
काय काय
रहिवासी यांना सांगा शासनाचा जी आर कधीपासून आहे?
टँकर
दोन हजार पंधरा पासून शासनाचा रहिवासी बंद आहे हे म्हणत आहे ग्रामपंचायतला.
हे व्हॉट्सअप मध्ये बघा, हे घरपट्टी आहे का काय तुम्हाला मी दाखवितो.
हा बघा, दाखवा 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 त्यांना दाखवा, तुम्ही वाचून दाखवा, हा, दाखवा.
बोरी
सर सर जे- जे मतीन भाई जे बोलतायत ते शंभर टक्के खरं आहे. यांनी यांची मागच्या पंधरा वर्षापासून यांच्या राष्ट्रवादीच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे. त्यांना वाटेल तसं ते कर अ, वसुली करतात, काहीच्या काही पावत्या लावतात.
हा, याच्यामुळे स्थानिक लोक यांच्यावर नाराज असून यांचा फटका भांबळे साहेबाला बसणार म्हणजे बसणार.
मागच्या ए- ए- एकोणीसच्या विधानसभेला
भांबळे साहेबाची काय काय या कार्यकर्त्यामुळे भांबळे साहेबाचा सुपडा साफ व्हायला ना, हे माणसाला तकलीफ द्यायला ना, आणि ते दीड पैसे घ्यायले. आता एखाद्या गरीबाला घरकुल आलं, घरकुल आलं, त्याचे दोन हजार भरायचे तर मला दहा हजार भर तुला घरकुल दिलं.
गेल्या बारीला बी सर साडेसातशे प्लस होते इथं मेघना सर.
यांच्या बापाच्या घरून पैसे द्यायचे का? गव्हर्नमेंटचे पैसे आले ना यांना.
यां- या-
काय सर तुमच्याकडे फॉर्म पडायला
हे अडीचशे तीन आले ना.
यांचा यांचा आरोप चुकीचा आहे. या बोरी सोडून बोरीमध्ये कुठल्याही घरकुलाला पैसे मागत नाही. यांचीच ग्रामपंचायत भाजपची खोकला आहे, भाजपची ग्रामपंचायत खोकला आहे, एकही रुपया आम्ही घेत नाही.
एक मिनिट साहेब, तुम्हाला आता फोन लावून विचारून द्या. हे बघा लोक काय म्हणतात. एक मिनिट, एक हँड फ्री करून दाखवतो मी लोक काय म्हणतात.
यांचेच ग्रामपंचायतचे का- जे काय सरपंच सदस्य आहेत ते दहा दहा हजार रुपये घेतात.
आजचा नंबर आहे का
तुम्हाला पक्षाला
आम्ही कुठल्याही ग्रामपंचायतच्या कुठल्याही घरकुलाला आम्ही एकही रुपया घेत नाही.
ग्रामीण भागात गेले ना सर तुम्ही, दीदीचा खूप सारा विकास झालेला आहे.
तुम्ही बघा.
इथे बी विकास झाला असता, पण काही काही अडचणी मी तुम्हाला सांगितल्या.
तुमचा विकास झाला का नाही?
आमचा विकास कसा होईल सर?
कार्यकर्ता विकास झाला पाहिजे ना, यांचा कसा व्हायला विकास?
बघा, कार्य ऐकून घ्या, ऐकून घ्या, यांचा विकास व्हायला हे असताना विकासाच्या माग यांच्या स्वतःच्या, पण आम्ही एक निष्ठ कार्यकर्ते आहेत.
हा हा
हा
आम्हाला काही दीदीकडून अपेक्षा नाही. तर
राष्ट्रवादीतून राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले ही यांची निष्ठा.
कधी गेले?
आम्ही ये- आ, दोन वर्ष झालं त्यांच्या राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेले.
हो हो हो, तुम्हाला साहेब मी हे म्हणतो, हे जे आहे ग्रामपंचायतला जे ग्रामपंचायत हे काय म्हणतात की तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि विधानसभा आली की आम्ही गार बसून भांबळे साहेबाला पाडून तुम्हाला निवडून देतो साहेब, बोर्डीकर साहेबाला.
हो.
हे असे माणसे, हे असे इमानीद्वारे काम करतात, भांबळे साहेबाला पाडतात आणि म्हणतात बोर्डीकर साहेब तुम्ही आता शांत राहा, आम्ही विधानसभा तुम्हाला सोडून देतो.
तुम्ही सडासड करता का?
ग्रामपंचायतीला तुम्ही बोरीला येऊ नका. आणि बोर्डीकर साहेब जे आहे आमचे ते विधान ग्रामपंचायतला बोरीमध्ये कधीच येत नाही, यांच्या ताब्यात.
लोकांना भूल थापा देतात.
भाजपचे चुकीचे कार्यकर्ते माझ्या बाजूला बसलेला आहे, हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, हा दवाखान्याचा उत्कृष्ट काम करतो. ह्याच भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून या गरीबाचं तिकीट काढलं. ही जर गोष्ट खोटी असेल तर यांनी सांगा, यांनी म्हणावं की आम्ही हे का
हेच म्हणला त्याला तिकीट देऊ नका, हेच म्हणला त्याला तिकीट देऊ
हे जाती जातीचे एका
भाजपचा
नका, हेच
जातीचे
भाजपचा माझा संबंध काय?
म्हणला एका जातीचे, हेच
हे दोघे एका जातीचे आहे. हे म्हणला याला तिकीट दिले
भाजपचा माझा संबंध काय?
हे म्हणला त्याला तिकीट देऊ नका म्हणला, मला पाडन म्हणला ते.
भाजपचा माझा संबंध काय? मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे,
हे काय म्हणला, मला पाडन म्हणला आहे,
ए, तू बोलला ना आता तुला
मी
याला तिकीट देऊ नका म्हणला.
काय झालं
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, मला भाजपचा संबंध काय?
वैयक्तिक सर्वांनी मागच्या ग्रामपंचायतला मला विश्वासात घेतलं, आमची मिटिंग बसली डॉक्टर चौधरी मॅडमच्या माळ्यामध्ये.
काय झालं हा
आणि हेच म्हणला तुला पाडन.
एक मिनिट ऐका ना, मला बोलले ना. तसं नाही सर, माझी वैयक्तिक माझी इच्छा नव्हती उभं टाकण्याची.
हम्म आणि किती लबाड म्हणते
मी सांगितले मला उभं टाकत नाही. आमचे सिनियर आमचे सिनियर दुधोडे साहेब आहेत, मी त्यांना स्वखुर्चीने म्हणलो की मी जरी हा दुधोडे साहेबांना उभा करा आणि एक तिकीट द्या.
हा आणि हे काय म्हणाले की याला तुम्हीच बघा आता काय किती खोटं लबाड म्हणते. हे लबाड लांडगे झाले म्हणून भांबळेचा सुप्रसाद पाहिलं.
मतदारसंघातल्या कुठले मतदार मतदार
हे असे लबाड लांडगे झाले भांबळ्यापाशी, भांबळेचा सुप्रसाद पाहिलं बाकी दुसरं काही नाही.
मतदार मतदारसंघाच्या हे असे चुकीचे, यांना फक्त आरोप करायचं माहित आहे, काम करायचं माहित नाही.
तेच बघा हे काय झालं तुझ्यासोबत, काय झालं आता काय म्हणाला यार तुला किती केलं काय म्हणाल?
लोकांवर फक्त आरोप प्रत्यारोप करायचे, हे यांचे धंदेच आहेत, यांचे धंदेच आरोप प्रत्यारोप करायचे.
सर पाणीची इतकी टंचाई झाली, हे मौदे म्हणतात आम्ही प्रस्ताव टाकला, लास्टच्या दोन महिन्याला दोनच टँकर आणले.
हो
बघा ही सिद्ध झाली की नाही गोष्ट?
ते बी ऐका सर, हे
मी जे सांगत आहे तोच विषय आहे. आम्ही बारा टँकरची
अहो बोरीमध्ये
पाण्याची एवढी
मागणी केली,
पाणीचं टंचाईच नाही,
टंचाई झाली सर,
गल्लीपासून दिल्लीपर्यंत
टंचाई का आहे
इतकी टंचाई झाली
भाजपचं सरकार आहे, त्यामुळं
बोरीमध्ये?
नाही झाली ना या उन्हाळ्यामध्ये, पण ग्रामपंचायतीला पाणी पाजलंय नाही.
आमचा आमदार नसल्यामुळं आम्हाला ही अडचण आली. आणि यांनी ही गोष्ट सिद्ध केली की आम्ही अधिकाऱ्यांना हाताखाली घेऊन त्यांना बोरीला फक्त केवळ दोन आणि दोनच दिले, टँकर दिले.
हो साहेब, तुम्हाला मी खरं सांगतो, तुम्हाला मी खरं खरं सांगतो, हे आमचं बोरीचं जिंतूरचं राजकारण कसं आहे, हे म्हणतात की आम्हाला ग्रामपंचायत सोडा विधानसभाला तुम्हाला हे काम इमानीत बरेच करतात बोर्डीकरासोबत. हे जे म्हणाले आता हे हे मतदान बोर्डीकरलाच करणार आहे शंभर टक्के.
हे बोल
हे आता ग्रामपंचायतीला देऊन टाकली आम्ही, या
हा
मी डॉक्टर बा मी बौद्ध समाजाचा माणूस आहे, डॉक्टर बाबासाहेबाच्या वरी कोणी नाही.
ग्रामपंचायतीला देऊन टाकली, आता विषय संपला. आता हे हे नाही करणार,
नाही, एकटा शपथ खायले,
बाबासाहेबाची शपथ घेऊन आता
हे नाही करणार, हे हे नाही
हे एकटा शपथ खाईल,
हे खोटं बोलत आहेत,
करणार,
हे एकटा शपथ खाईल, हे एकटा शपथ खाते
बाबासाहेबाची शपथ घेऊन सांगतो, विजय माणिकराव भांबळेच्या तुतारी चिन्हाला
हे एकटा खाते,
नाही.
मतदान करणार.
हे खाते, हे खाते,
हे हे इमानदारीनं करण, हे
हे खोटं बोलत आहेत,
हे करायला हे करेल बाबा.
हे बाबासाहेबांनी शपथ घ्यायले म्हणून
यांनी खोटं बोलायले. लोकसभेला यांनी इमान इतबारे सन्माननीय खासदार बंडू जाधव साहेबाला मतदान केलं आणि विधानसभेला बी त्याच धर्तीवर इमान इतबारे हे तुतारी वाजवणार. ही काळ्या दगडावरील पांढरी रेघ आहे.
काय म्हणाले साहेब,
तुतारी उलटी होणार,
वाजणार म्हणाले.
हे काय म्हणणार आता यांच्या पायाखालची वाळू सरकली.
तुतारी उलटी होणार. आमच्यामध्ये तुतारी वाजत नाही सर. कोण वाजित आहे आमच्यामध्ये? कोणी तुतारी वाजली बघितलं का तुम्ही?
आता हे आम्ही आता असं म्हणलो ना खरं खरं तर यांना राग यायला.
नाही नाही राग नाही,
हे हे जे
हा
हे राग नाहीये.
यांचं खेळ आहे यांना आम्ही मला ग्रामपंचायत पाच वर्ष आलं तुमच्या ताब्यात, हे म्हणले काय हरकत नाही.
हा
परवा दिवशी आमची मिटिंग झाली मोंढ्यामध्ये, हे म्हणले काय हरकत नाही, आम्ही आता दोन दिवस आम्ही दोन दोन तीन दिवस आम्ही आता शांत बसणार.
कोण होते मीटिंगला विचारा, कोण होतं मीटिंगला, कोण होतं मीटिंगला विचारा.
आणि नाव कशाला घ्यायचं आता, जे होते ते आम्हाला माहित आहे ना, आम्हाला समजा माहिती आहे कोणी आमच्या सोबत.
खोटं बोलायला, खोटं चुकीचे आरोप लावले. हे हे सर्व भाजपचे बोरीतले सगळे कार्यकर्ते हे लोकांना चुत्या बनवायचे धंदे करतात आणि स्वतः आपले खिसे कसे भरायचे, आपण आपली गुत्तेदारी कशी चालन, फक्त एवढाच यांचा धंदा आहे.
हेच म्हणतात, हेच म्हणतात भाजपला मतदान करू नका सर.
त्यामुळे हे सर्व चुकीचे आरोप प्रत्यारोप करतात, यांचं काही काम नाही. लोक पाच वर्ष परिस्थिती अशी आहे, यांच्या दिदी आमदार येतात, पाच
ते ऐकून यायचं काय
सर.
दिदी पाच वर्ष यांच्या तिथे आमदार आहेत. हे जर खरंच तळागाळातले काम करणारे व्यक्ती असते, पाच वर्षात एकही माणसाची पगारीची मिटिंग जो असतो श्रावण बाळ आणि संजय गांधीची एकही मिटिंग झाली नाही. यांनी विचार सांगाव का झाली नाही?
सर विषय काय आहे, हे काय म्हणाले मीटिंग झाली नाही, आम्ही पगारी चालू केली सर.
नाव सांग, कोणाच्या केल्या?
आम्ही मीटिंग करणार नाही.
केल्या कोणाच्या?
आमची आमच्या जे आमदार आहेत मीटिंग करत नाही, मीटिंग मध्ये वेळ घालत नाही, यांच्यासारखी मीटिंग करतात का?
अहो प्रस्ताव बोरीतून जवळपास दोन हजार प्रस्ताव प्रलंबित आहेत. एकाची हे बघा मिटिंगला वेळ घालत नाही.
हं?
यांना यांना सांगा, अहो अहो साहेब यांना सांगा मिटिंग घेतल्याशिवाय प्रस्ताव मंजूर होता का?
यांच्या यांच्यामधल्यासारखं आहे का हं?
याला सांगा एकदा, यांना यांच्या अगोदर यांना
हं?
हो, श्रावण बागचे अध्यक्ष आमच्याच पक्षाचे, आमच्याच जे अध्यक्ष आहे तेच पगार करते.
अगोदर सांगा. हा आमदारच असते
कवा मिटिंग घ्यायचं काय कारणच नाही आम्हाला.
हे बघा, यांना सांगा सन्माननीय तहसीलदार महोदयाच्या दालनामध्ये मिटिंग होत असते आणि पाच वर्षात वर्षामध्ये
काय मी म्हणाले,
हे म्हणतात कमळाला मतदान करू नका,
कमीत कमी दोन मिटिंग दोन मिटिंग
काय काका
हे म्हणतात कमळाला मतदान करू नका आणि हेच कमळाला मतदान करणार आहे.
हा साहेब, ते विषय संपून
तुम्हाला काय माहिती?
पाच वर्षात
टाका आता. हे मी काय म्हणालो,
तुम्ही डबल डबल पार्टी
एक एक वर्षात एक वर्षात दोन मिटिंग आहे अपेक्षा, पाच वर्षात एकही मिटिंग झाली नाही.
मी काय म्हणलो तुम्हाला, हे जे माणसे आता आज तारीख किती आहे?
हा
आज तारीख किती? सोळा,
बसा
सतरा सतरा
सतरा, अठरा एकोणीस पर्यंत, अठरा पर्यंत कोणाची राहणार?
ना खाली.
भांबळे साहेबाची.
हा
आणि एकोणीस तारखेला इमानीत पर्यंत आमचं काम करणार चालू द्या आम्हाला.
हे
पैसे आले की
पैसे आले, हे विकून जातात, हे विषय संपला, हे विषय संपले.
हे हे स्वतः हे स्वतः हे स्वतःच राष्ट्रवादीचं काम करणार, चिंता करू नका तुम्ही.
यांना आम्ही यांना ग्रामपंचायत यांना यांना ग्रामपंचायत देऊन टाकली, ग्रामपंचायत यांना देऊन टाकली.
हे स्वतः तुतारी वाजवणार आहेत, त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका. या वर्षी शंभर टक्के तुतारी वाजणार म्हणजे वाजणार.
आमचे जे साहेब बोर्डिकर साहेब म्हणले यांना ग्रामपंचायत देऊन, म्हणजे कसे, म्हणजे यांना कसे माहितीये का, यांचं यांचं पोट पाणी
या वर्षी शंभर टक्के तुतारी वाजणार.
कमल खिलेंगे कमल.
या वर्षी
यांचं पोट पाणी ग्रामपंचायतवर आहे आणि आमच्या आमदारचं पोट पाणी विधानसभावर आहे.
हा.
खरं सांगायला का,
हा.
यांचं पोट पाय यांचे हे सगळे आरोप खोटे आहेत.
त्याच्यामुळे यांना देऊन टाकली ग्रामपंचायत. पन्नास रुपयाला शंभर रुपये खायला.
माझं पोट पाणी हे कुठल्याही याच्यावर नाही. माझी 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 मिसेस जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका आहे, माझे वडील जलसंपदा विभागात आहेत. त्यामुळं मला कुठल्याही फक्त आम्ही लोकांची सेवा करतो आणि आम्ही लोक लोकसेवा ही आमच्या सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले की बाबा तुम्ही प्रत्येक जण समाजाचं काहीतरी देणं लागता आणि त्या गोष्टीची परतफेड म्हणून आम्ही गेली दहा वर्ष झालं सन्मानाने प्रत्येक तळा गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांचं सरकार असताना यांनी कुठले कामं केले नाही. पण आम्ही सांगा ना कोणतं
खूप कामं केले सर, आमच्या दिदीनं खूप कामं
संपवा संपवा
काम केलं, कोणतं
केले.
शॉर्ट मध्ये संपवा.
काम केलं,
सगळ्यात मोठा विषय येलदरीच्या पुलाचा आहे. ते पूल बोरीत कशाला करतात?
बोरीत काय केलं?
इनुशी देता का?
करवलीचा रोड केला नाही. करवलीचा, करवली ग्रामपंचायत यांची, करवली ग्रामपंचायत यांची.
अरे इनुशी इनुशी देता, इनुशी देता, इनुशी देता है.
एवढे कमरे एवढे खड्डे, कमरे एवढे खड्डे, कमरे एवढे, अहो कमरे एवढे खड्डे आहेत.
इनुशी मागायला गेले, इनुशी इनुशी मागायला गेले सर, इनुशी. आमची काय, आमचं काय, आमचं काय?
कौसडीच्या पुढे रोड यांच्या घरी, गुत्तेदारी यांचीच, सगळं घरीच पाहिजे.
इनुशी मागायला गेले की आमचं काय? हा
यायला यायला कोणाला द्यायला द्यायला जमत नाही, आवडतच नाही ते, सगळं यांना घरीच लागतंय.
गुत्तेदारी.
Jintur तालुक्याचे आजी माजी आमदार आहेत, त्यांनी कोणतेही काम केलेलं नाही तर.
हा त्यांना बोलू द्या म्हणे. हा
हं? आणि माझ्या गल्लीमध्ये पण जाऊन बघा, रोडचं काम झालेलं नाही, नाल्याचं काम झालेलं नाही.
हा
हे आमचे बंधू मोठे, त्यांना सा तीन वेळेस फाईल दिल्या घरकुलाच्या, त्यांच्या सुद्धा घरकुल आलेलं नाही.
हा एका शब्दात सांगा मेघनाताईविषयी कशा आहेत
मेघनाताईने काही काम केलेलं नाही, भांबळे साहेबांनी काही काम केलेलं नाही.
आणि भांबळे साहेब
यंदा सुरेश सुरेश भाई नागरेच काम करणार, या Jintur तालुक्यातली पूर्ण धूळ साफ करणार.
मग कोण करणार काम? ओके चालेल, ओके. तर या होत्या बोरीकराच्या प्रतिक्रिया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा CHAUTHA STAMBH.